नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य आणि हा अध्याय 19वा आहे. श्रावण कृष्ण पक्षातली एकादशी म्हणजे श्रावणातली दुसरी एकादशी, तिचं महात्म्य आपण पाहत आहोत. तिचं नाव आहे अजा एकादशी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मूकं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततोय यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आता हरिपाठ पाहूया 19 आणि 20. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविण नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले भ्रमर गुंतले सुमन कलिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळगोत्र वर्जियले. बोला राजाधिराज पंढरीनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर म्हणाला श्रीकृष्णासी, आता श्रावण कृष्ण एकादशी हिच्या उत्तम महात्म्यासी कथन करी निज कृपे. तो वदला धर्मा ऐक महती सांगतो विस्तारपूर्वक. तिजेविषयीचे कथानक श्रवण करी आदरे. श्रावण कृष्ण एकादशी जाळीते समस्त पातकराशी. अशा प्रसिद्ध या तिथीसी अजा म्हणती नृपवरा. भावे पूजुनी ऋषिकेशाते जो आचरितो या व्रताते त्याचे जीवन सफळ होते सर्वार्थाने जाणावे. कारण अजा समान श्रेष्ठ करील इहलोकी हित ऐसी अन्य तिथी सांप्रत नाही विश्वा माझी या. हे असे मम सत्यवचन आता सांगतो कथा पावन. हरिश्चंद्र नामक जाण होता नृपतो सद्भागी. सत्यवचनी धर्मनिष्ठ चक्रवर्ती उदारशीलवंत कर्मयोगे झाला राज्यभ्रष्ट गेले वचन सर्वही. पुढती ऐसी स्थिती झाली पुत्र भार्या तीही विकली. नृप असून त्यावेळी दास झाला डोंबाचा.
आता युधिष्ठिरनं कृष्णाला विचारलं की कृष्णा, मला पुढील एकादशीचं महात्म्य काय आहे ते तू सांग, जी श्रावणातली कृष्ण एकादशी आहे. मग तो म्हणाला, धर्मा, मी सांगतो ते ऐक. आता याची महती कशी मोठी आहे तिच्याविषयी एक कथानक देखील तुला मी सांगतो. श्रावण कृष्ण एकादशी तुमच्या सगळ्या पातकाच्या राशी जाळून टाकते. तिला अजा एकादशी असं देखील म्हटलं जातं. या तिथीला ऋषिकेशाचं पूजन करावं आणि तुमचं मनोरथ सगळं सफल होतं. आणि या व्रतासमान पृथ्वीवर सध्या तरी दुसरं कोणतं श्रेष्ठ असं व्रत नाही. आता मग कथा सांगितली हरिश्चंद्राची. हरिश्चंद्र राजाची कथा आपल्या सर्वांना माहीत आहे की त्याचं ते सत्व बघण्यासाठी विश्वामित्र त्याच्या स्वप्नात गेले आणि त्याला दान मागितलं, राज्यदान मागितलं आणि राजाने ते देऊ केलं. आणि प्रत्यक्षात मात्र आपल्यासारखा मनुष्य जागा झाल्यावर काय हे स्वप्न आहे म्हणलं असता, काही दिलं नसतं. पण तो सत्यवचनी हरिश्चंद्र होता. तर ते विश्वामित्र गेले प्रत्यक्षामध्ये आणि सांगितलं की तू मला स्वप्नामध्ये दान दिलं होतंस, त्यामुळे तुझं राज्य मला दान दे. बरं, नुसतं राज्य नाही तर अजून वर काही किती लाखाची, हजारांची, सहस्राची दक्षिणा पण होती. त्या काळात लाख नव्हते एवढे, सहस्राचा प्रकार होता. तर मग राजा म्हटला ठीक आहे, हे राज्य घ्या. आणि तो त्याच्या कोशातून पैसे काढू लागला दान द्यायला, सहस्रांचं, सहस्त्रमुद्रा. तर विश्वामित्र म्हणाला की हे तुझ्या आता तू राज्य मला सगळं दिलंयस ना, मग तुझ्या कोशावर माझाच अधिकार आहे, तर तू ह्यातलं नाही, तू मला बाहेर ना आणून तुझं पैसे परत दे, तू जी मला दक्षिणा कबूल केली होतीस ती, कारण दानावर दक्षिणा द्यायची असते. आणि मग तो इतका सत्यवचनी होता की त्याने आपले स्वतःच्या बायका पुत्रासह हरिश्चंद्र राजा, तारामती राणी, रोहिदास बाळ, तिघजण पक्षी, काशीच्या वेशी, सराट भरुनी वाट पुरवली विश्वामित्राने. असं आमच्या लहानपणी एक आजी म्हणायच्या की त्या विश्वामित्रांच्या काशीच्या रस्त्याला पण त्यांच्या रस्त्यामध्ये जायच्या काटे टाकले होते आणि इतका अंत पाहिला त्यांचा. तर मग त्या डोंबाकडे स्वतःला आणि मुलांना पण विकून घेतला. तर हे डोंब म्हणजे स्मशानामधली लाकडं पुरवणारा किंवा मड्याला अग्नी देणारा मनुष्य म्हणजे डोंब. पण एका सामर्थ्यवान राजाची ही परिस्थिती झाली होती. होता श्रेष्ठ सामर्थ्यवान, तरी सत्वा ते सांभाळून, पडतील ती कामे करून मालका ते तोषवी. कधी जाऊन मसनवटीत मृतांची वस्त्रेही आणावी लागत, तरी अपार सोसूनी कष्ट करी चाकरी नेमाने. राजा असूनही पुण्यवंत हीनावस्था झाली प्राप्त, त्याही प्रतिकूल परिस्थितीत नच सोडले ब्रिदाते. निजदेहाते कष्टवीत दुःखाचे कडत आवंडे गिळीत, अवहेलना सहन करीत अनेक वर्षे घालविली. पुढती अगदीच निरुपाय झाला, काय करावे कळेना त्याला, अहर्निश चिंतेने व्यापला, चैन पडेना त्या लागी. तदी एकांती चिंतन करीत म्हणे काय हे मम भाग्यात, कोणत्या उपाये महासंकट जाऊन सुटका होईल. याप्रमाणे एके दिनी अतिव्यथित असता मनी अवचित त्या स्थळी कुणी गौतम ऋषी पातला. हा आता विश्वामित्राची दुर्गती पाहुनी मनी कळवळला तो मुनी. दुःख जाणून घ्यावे म्हणून गेला सहजी त्यापाशी. तदी कुणी द्विजश्रेष्ठ सन्मुख उभा राहून तेथ क्षणात जोडले हात आदरे त्या नृपवरे. मग जनहितास्तव भले ज्या ते ब्रह्मदेवे निर्मिले त्या गौतमापाशी केले उघडे आपले मनोगत. दुःखद वृत्तांत सांगितला तेने ऋषी ते गैवर आला. आश्चर्य व्यक्त करून त्यावेळा केला एकादशी उपदेश. वदला सद्भावे हे महिपती श्रावण कृष्ण एकादशी तिथी अजानामे प्रसिद्ध जगती असे पुण्यदा कल्याणी. व्रताचरिता भावधरुणी जातील पातके अवघी जळुनी तुझ्या भाग्याने आजपासून सातव्या दिवशी येतसे. या दिनी करावे उपोषण आणि रात्रसमयासी जागरण. ऐसे करता व्रताचरण पापक्षय तो होईल. राजा ऐक माझे म्हणणे आजवर तुझ्याच पुण्याईने येथे सहजची घडले येणे आता सुदिन येतील. अशा प्रकारे युक्ती सांगून मुखे वदला आशीर्वचन आणि त्याचा निरोप घेऊन अंतर्धान पावला. मग एवढा बलदंड राजा होता, प्रजेच्या एकदम कल्याणाचा असं विचार करणारा राजा होता, पण त्याच्यावर पण ही परिस्थिती आली. मग त्या स्मशान वाटेत त्याला मिळेल ते काम करा पडायचं. कधी प्रेताची वस्त्र जाऊन आणावी लागायची, कधी काय करावं लागायचं, लाकडं फोडावी लागायची. अशा अपार कष्ट सोसून देखील त्यानं आपलं ब्रीद सोडलं नाही. नाही तर एखादा गेला असता विश्वामित्राला, ए चल स्वप्नात दिलं राज्य मी काय तुला परत देणार नाही, माझं मला परत दे. पण तो सत्यवचनी हरिश्चंद्र असल्यामुळे हे सगळे दुःख आणि अवहेलना सोसत त्याने दिवस काढले. असे अनेक वर्ष गेली आणि त्याला पण मनामध्ये सतत वाईट वाटत होतं की मी राजा असून मी माझ्या बायका पोरांचं या गोष्टी कशा काय म्हणजे माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत. मग असं असताना एकदा नेमके तिथं गौतम ऋषी आले आणि मग बघितलं त्यांनी हरिश्चंद्राला ओळखला, राजा असून ह्याची काय परिस्थिती झाली आहे. आणि ते जवळ गेले तर त्यांनी हात जोडले राजानी. ऋषींना खूप आश्चर्य वाटलं की अरे असं काय झालं तुझं. मग त्यांनी सगळे इतिवृत्तांत सांगितला जो काही घडला तो. मग त्यांनी त्याला ह्या एकादशीचा व्रताची माहिती सांगितली की हे सद्भावे कर तू हे व्रत, श्रावणात येणारी दुसरी एकादशी आहे तिचं. ह्या एकादशीचं नाम काय आहे? अजा एकादशी. ही प्रसिद्ध जगती आहे आणि कल्याण करते माणसाचं.
अजानामे प्रसिद्ध जगती असे पुण्यदा कल्याणी. व्रत आचरता भावधरुणी जातील पातके अवघी जळुनी. त्या बिचाऱ्यानं काय पातकं केलीच नव्हती, तरी पण त्याला शेवटी म्हटले पातकं जळून जातील सगळे. दिवसभर व्रत कर, रात्रीच्या वेळी जागरण कर. आणि राजा ऐक, तुझीच पुण्याई होती म्हणून मी आज इथपर्यंत आलो आणि तुझं म्हणजे माझं दर्शन तुला झालं किंवा तुझी माझी गाठभेट झाली. आता सुदिन आहे. अशा प्रकारे सांगून आशीर्वाद देऊन गौतम ऋषी तिथून निघून गेले. ऋषीवचनी विसंबुनी राये केले व्रत त्या दिनी. तेने समस्त पापे जळुनी झाला निर्दोष तत्काळ. तया लागी जे पातक छळणार होते वर्षे अनेक, ते समस्त भोग भयानक गेले व्रत प्रभावे या. दुरित निसरले क्षणार्धात, राव झाला दुःखरहित. पुढती पत्नीची होऊनी भेट, उठला मृत पुत्रही. त्या रोहिदासालाही साप चावला, तो मेलेला, ती कथा आहे हरिश्चंद्राच्या आख्यानामध्ये. आणि स्वतःच्या पोराची त्याला स्वतःलाच ते चिता करावी लागली. तर मग झालं, हे पातकं सगळी त्या एकादशीमुळं नष्ट झाली त्या व्रताने. मग पत्नी भेटली, मेलेला मुलगाही पुन्हा जिवंत झाला. आणि मग सगळ्या देवांनी दुदुंबी वाजवून त्याच्यावरनं स्वर्गातून फुले टाकले. तरी समस्त सुरवरांनी दुदुंबी वाजविल्या स्वर्गभुवनी आणि पुष्पवृष्टी करुणी तोषविले तया ते. अजानामक एकादशीचे महात्म्य या परी आहे साचे. पुनरपी निष्कंटक राज्याचे प्राप्त झाले स्वामित्व. त्याने आपल्या कारकिर्दीत राज्य केले धर्मयुक्त. त्याने पौरजन समस्त सुखी समृद्ध झाले. अंतकाळी सर्व प्रजानन त्यांनाही आपल्या समवेत घेऊन हरिश्चंद्र केले प्रस्थान, गेला स्वर्गलोकी तो. युधिष्ठिराजे सज्जन करतात हे व्रत पावन, तेही पापमुक्त होऊन भोगतात स्वर्गसुखे. अपार महिम्न या तिथीचे कथाश्रवण पठणे साचे, फळ अश्वमेघ यज्ञाचे प्राप्त होय की त्या नरा. मग त्याचं राज्य निष्कंटक झालं, त्याला राज्य पुन्हा मिळालं. त्यानं अनेक वर्ष राज्य केलं धर्मयुक्त, एकदम प्रजेचं पालन चांगलं केलं. आणि मग जेव्हा अंतकाळ आला तेव्हा आपल्याबरोबर, जसं रामानं अयोध्येतून राम जेव्हा वैकुंठी गेला तेव्हा राम आपले सगळे अयोध्याजन सोबत घेऊन गेला, तसं ह्याने पण आपले लोक समवेत नेले आणि स्वर्गलोकी तो गेला. तर युधिष्ठिरा, जे कोणी हे व्रत करतील त्यांची अपार पापं सगळी जळून जातील आणि त्यांना पापमुक्त होऊन स्वर्गाचं सुख मिळेल, असं या अध्यायाचं कथन आहे. आणि अश्वमेध केल्याचं पुण्य या अध्यायामध्ये वाचन श्रवण केल्याने देखील तुम्हाला मिळेल. इति श्री ब्रह्मांड पुराणे श्रावण कृष्ण एकादशा अजानाम्न्या महात्म्यं संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आदौ राम तपोवनाधिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वालिनिर्दलं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चाद्रावणकुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्. आदौ वसुदेव देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंतीतनूजावनम् एतत् श्रीपुराणभागवतकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. राजाधिराज गोपाल श्रीकृष्ण महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.